नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पाकातले रव्याचे लाडू. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट खुसखुशीत ढिसूर असे मऊसूत आपण रव्याचे लाडू बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला लाडू बनवताना झिरो नंबरचा बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसला तर मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. बारीक रव्याचे लाडू एकदम मस्त असे होतात. तर बारीक रवा इथे मी चार वाटी घेतलेला आहे. रवा आता आपण भाजून घेऊया. गॅसवरती आपण मोठी कढई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण एक वाटी तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की आपण याच्यामध्ये रवा टाकून घेऊ आणि गॅस इथे मी कमी केलेला आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला हा रवा आता भाजून घ्यायचा आहे. तुपामध्ये रवा व्यवस्थित असा एकत्र करून घेऊ आणि एकत्र करून झाला की कमी गॅसवरती आपल्याला सारखा हलवत राहायचा आहे आणि सारखा आपला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी आपल्याला इथे जवळपास सतरा ते अठरा मिनिटं लागतात. कमी गॅसवरतीच हा रवा आपण भाजून घेऊया. तर रव्याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. कमी गॅसवरतीच याला मी सतरा ते अठरा मिनिटांसाठी भाजून घेतलेला आहे. रवा आपला इथे मस्त असा भाजून झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला कमी गॅसवरती रवा भाजून घ्यायचा आहे. आता एक ताटामध्ये आपण हा रवा काढून घेऊ. तर बघा आता इथे मी ताटामध्ये रवा काढून घेतलेला आहे. छानपैकी आपण रवा इथे भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सतरा ते अठरा मिनिटं लागतात रवा भाजून घेण्यासाठी. एकदम मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा आपण इथे ताटामध्ये रवा काढून घेतलेला आहे, मस्त भाजून झालेला आहे. अशा पद्धतीने भाजून घेतल्यानंतर लाडू आपले खूप छान असे खुसखुशीत होतात. आता पाक बनवून घेऊया. गॅसवरती पुन्हा आपण कढई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. चार वाटी रव्यासाठी आपण इथे अडीच वाटी साखर घेतलेली आहे. साखर एकसारखी कढईमध्ये करून घ्यायची आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. एक वाटी पाणी घेतलेलं आहे. अडीच वाटी साखरेसाठी आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. साखर बुडून थोडंसं पाणी वरती आहे, बघू शकता. या पद्धतीने आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे ढवळून घेऊया आणि साखर विरघळून घेऊ. तर साखर आपण व्यवस्थित अशी इथे ढवळून घेतलेली आहे. याचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. पाकाला इथे छानपैकी उकळी आलेली आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये पाक आपला इथे तयार होतो. तर बघा व्यवस्थित इथे उकळी आलेली आहे पाकाला. तीन ते चार मिनिटांमध्ये पाक आपला तयार होईल. गॅस इथे मी फुल ठेवलेला आहे. फुल गॅसवरतीच आपण पाक बनवून घेऊया. आणि एक तारी पाकाच्या जर पाक पुढं जर गेला तर आपले लाडू कडक होऊ शकतात. तर बघू शकता तुम्ही इथे शेवटचा थेंब बघू शकता, तार वर खेचली जाते. आपला पाक इथे तयार झालेला आहे. एक तारी किंवा बोटावरती घ्यायचा आणि एक तार तुटत असली की आपला पाक इथे तयार झालेला आहे. गॅस आता मी बंद केलाय आणि गरम पाकामध्येच आपल्याला रवा इथे मिक्स करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने पाक जर आपण व्यवस्थित एक तारी जर बनवून घेतला तर लाडू आपले अजिबात कडक होत नाही, ते एकदम ढिसूर आणि खुसखुशीत होतात. रवा टाकून घेतल्यानंतर झटपट आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. तर बघा इथे मी झटपट असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस आपण बंद केलेला आहे आणि हे मिश्रण आता जरी पातळ दिसत असलं तरी हे पुढं जाऊन व्यवस्थित असं घट्टसर होतं. लाडू आपल्याला व्यवस्थित असे वळता येतात. याच्यावरती झाकण ठेवू. याच्यावरती मी अर्ध्या तासासाठी झाकण ठेवलं होतं. अर्ध्या तासाने पुन्हा एकदा हे मिश्रण आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. तर बघा अर्ध्या तासानंतर हे घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. एक ते दीड तासामध्ये हे मिश्रण व्यवस्थित असं घट्टसर होतं. तर आता याच्यावरती पुन्हा एकदा आपण व्यवस्थित एकत्र करून झाकण ठेवून घेतलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता इथे दीड तासामध्ये मिश्रण आपलं व्यवस्थित असं दाटसर झालेलं आहे, एकदम घट्टसर झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित चमच्याने फोडून घ्यायचे आणि याला एकसारखं करून घ्यायचे. एकदम मऊसूत असे झटपट आपले लाडू बनवायला अशा पद्धतीने जर मिश्रण तयार करून घेतलं तर तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असं झालेलं आहे. एकत्र करून घेऊया. एकत्र करून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपण मनुके टाकून घेणार आहोत. तुम्ही आवडीप्रमाणे याच्यामध्ये सुकामेवा सुद्धा टाकू शकता. याच्यामध्ये मी फक्त मनुके टाकून घेतलेत आणि याच्यामध्ये आपण आता विलायची पावडर टाकून घेऊया. साखर टाकून मी इथे विलायची पावडर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. दोन चमचे आपण याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घेतली. आता याचे मस्त आपल्याला झटपट असे लाडू वळून घ्यायचे. एकत्र करून घ्यायची विलायची पावडर व्यवस्थित अशी मिश्रणामध्ये आणि याचे लाडू वळवायला सुरुवात करायची. या पद्धतीने तुम्ही देखील पाकातले लाडू नक्की बनवून बघा. एकदम बनवायला सोपे आहेत, झटपट होतात आणि खायला खूप छान असे लागतात, चवदार लागतात. अजिबातही लाडू आपले कडक होत नाही. तर अशा पद्धतीने आपण लाडू बांधून घेऊया आणि हातावरती एक सारखा याला आकार देऊन घेऊ. बघा मस्त असा मऊसूत आपला लाडू इथे तयार झालेला आहे. आता झटपट आपण ह्याच पद्धतीने सर्व लाडू वळून घेऊया आणि एक ताटामध्ये काढून घेऊ. आता ह्याच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेणार आहोत. तर बघा झटपट असे पाकातले रवा ला-, लाडू आपले इथे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही रवा लाडू नक्की बनवून बघा. एकदम बनवायला सोपे आहे, खायला खुसखुशीत लागतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला एकदम फ्रीमध्ये आहे. शेजारचं बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. अशा पद्धतीने पाकातले लाडू नक्की बनवून बघा. खायला एकदम डिसूर खुसखुशीत लागतात, खूप दिवस टिकतात. अशा पद्धतीचे लाडू आपण एक लाडू फोडून सुद्धा बघणार आहोत. तर बघू शकता तुम्ही किती मऊसूत आणि ढिसूर लाडू झालेला आहे. अशा पद्धतीने लाडू नक्की बनवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.